रावेर तालुक्यातील वाघोदा बुद्रुक या गावात गोवंश वाहतूक केल्याच्या संशयावरून वाहन थांबवले आणि या रागातून झालेल्या वादात पोलीस पाटलावर देखील 10 जणांनी हल्ला चढवला होता. ही घटना 28 फेब्रुवारी शुक्रवार रोजी दुपारी घडली होती. दरम्यान या घटनेनंतर रस्ता रोको आंदोलन करण्यात आले होते व या प्रकरणी सावदा पोलीस ठाण्यात दिनांक 28 फेब्रुवारी शुक्रवार रोजी रात्री 11 वाजून 51 मिनिटाला 10 जणांविरुद्ध शासकीय कामात अडथळा निर्माण करणे व दंगलीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वाघोदा बुद्रुक, तालुका रावेर या गावात चिनावल फाट्याजवळ गोवंश वाहतूक करणारे एक वाहन गोरक्षकांनी थांबवले. तेथे पोलीस पाटील परशुराम अशोक भोसले हे देखील दाखल झाले. तेव्हा गोवंश वाहतूक करणाऱ्या वाहनाजवळ बबलू फिरोज तडवी, शरीफ भिकारी तडवी, तोसिफ शरीफ तडवी, सय्यद फैजान सय्यद अय्यूब, शेख आजम शेख रऊफ, तोसिफ मलक, सुभान माना तडवी, रमजान सुभान तडवी, रमजान रसूल तडवी व रहीम रसूल तडवी हे 10 जण व इतर अनोळखी लोकांसोबत आले आणि त्यांनी वाद घालून पोलीस पाटील परशुराम भोसले हे करत असलेल्या शासकीय कामात अडथळा निर्माण केला, त्यांना मारहाण केली. तसेच त्यांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशातून लोखंडी आकाराच्या एका शस्त्राने त्यांच्यावर वार केला. तर या घटनेनंतर वाघोदा गावात संतप्त गोरक्षकांनी रस्ता रोको आंदोलन केले होते. ते आंदोलन मिटवण्यात आले आणि या प्रकरणी सावदा पोलीस ठाण्यात पोलीस पाटील परशुराम भोसले यांच्या फिर्यादीवरून 10 जणांविरुद्ध खुनाचा प्रयत्न, दरोडासह दंगल आणि विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, सहाय्यक पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली सावदा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील, पोलीस उपनिरीक्षक अमोल गर्जे करीत आहे.